नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूपच सुंदर अशा नवनवीन आलेल्या साड्यांचे कलेक्शन. जसजशी नवनवीन फॅशन येत राहते साडीची त्या प्रकारे आपण पॅटर्न खरेदी करत असतो. त्यामध्ये आता हे एक सध्या नवीन आलेलं पॅटर्न आहे, खूपच सुंदर, आपल्याला नक्की आवडतील. बांधणी साडी आहे आणि पदरावरती खूप छान असं डोली वर्क केलेलं आहे. ही साडी दोन कलर शेडमध्ये आहे आणि सिंगलमध्ये सुद्धा आहेत. खूप छान याचे कलर कॉम्बिनेशन आलेले आहेत. या साडीमध्ये कलर ऑप्शन सुद्धा भरपूर आहेत. नवीन काहीतरी आणि युनिक असं पॅटर्न आहे आणि तेच तेच प्रकारच्या साड्या घातल्यापेक्षा एखादा अशा प्रकारचा पॅटर्न आपण खरेदी करू शकता. यामध्ये एकापेक्षा एक भारी कलर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या साडीमध्ये कलरसुद्धा भरपूर अवेलेबल आहेत. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.